ज्योती जय क्रांती. नववर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नववर्षाचा पहिला सण कोणता आहे माहीत आहे? अगदी बरोबर, तीन जानेवारी म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती. हा दिवस बालिका दिन म्हणूनही साजरा केला जातो. ज्ञानज्योत घरोघरी पोहोचवणाऱ्या फुले दाम्पत्य विचारांचा वसा घेऊन आपणही सावित्रीमाई जन्मोत्सव उत्साहात साजरा करायचा आहे तीन जानेवारीला. काय करूयात या दिवशी? प्रसन्न मनाने अंगण स्वच्छ करून सुंदर सडा रांगोळी करूया. रांगोळी उद्बोधक काढता आली तर छानच. त्यात शिक्षणाचे महत्त्व, बेटी बचाओ बेटी पढाओ असा संदेश देता आला तर उत्तमच. सावित्री ज्योतिबा यांची वेशभूषा करून देखील हा सण साजरा करता येईल. घरामध्ये गोडधोड करूयात. आपल्या जवळपासच्या स्त्रिया मुलींसाठी काव्य स्पर्धा, भाषण, गीत गायन, वेशभूषा अशा स्पर्धा ठेवूयात. या सर्व मित्रमैत्रिणींना घेऊन ज्ञानाची ज्योत मशाल हाती घेऊन एक जनजागृती फेरी काढूया. लेझीम ढोल ताशांच्या गजरामध्ये आपण सावित्रीमाईंना अभिवादन करणारी गाणी म्हणूयात. खरंच स्त्री पुरुष समानता, शिक्षणाचा वसा देणाऱ्या सावित्रीमाई ज्योतिबांना आमचे कोटी कोटी प्रणाम. या निमित्ताने मी सावित्री जन्मोत्सव पुस्तकातील सावित्रीला नमन हे गीत म्हणणार आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडवले, धैर्याने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अनाथनी अबलांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी माझी ओवी ग तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा त्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबाची सावली तू न राहिली, सत्यधर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, भगिनींना जागवीन संघटित करीन. ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन, ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन.